मानेगावच्या या मुख्य चौकामध्ये या ठिकाणी गावातील तरुण मंडळी दुपारच्या रम्य प्रहरी छान पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे शेतातली कामं थांबलेली आहेत आणि अशामध्ये अ, छानपैकी गप्पा मारत बसलेले आहे. मानेगावकर नमस्कार.
नमस्कार.
काय मग अ, काशी चाय पे चर्चा काय चाललेली आहे, काय सांगाल?
काय असं वातावरणावर चर्चा चालू आहे.
म्हणजे कुठल्या पावसाच्या वातावरणावर का
पावसाचं बी इलेक्शनच्या बी.
राजकारण इलेक्शनच्या? बर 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 काय कुणाची हवा आहे काय मग?
काय हवा म्हणजे आता भारतीय जनता पार्टीला खेड्यागावातून जरा विरोधच आहे आणि माढा तालुक्यातून तर जास्तच विरोध आहे.
बर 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 बर
त्याच्यामुळं जो कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उभा राहील तोच आमदार होईल.
बर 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 म्हणजे कुठल्या राष्ट्रवादीत?
शरद पवार गट.
बर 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 काय सांगाल?
दुसरी राष्ट्रवादी आता बीजेपीच होऊन बसली, त्यांचं काय आहे आता?
बर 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 असो. बर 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 काय सांगाल? आपल्याला आपल्याला माहित आहे अं, माढा विधानसभेसाठी सुद्धा जोरदार हालचाली सुरू आहेत. बहुतेक वेळा दुरंगी तिरंगी लढत व्हायची, पण यावेळेला बहुरंगी लढत होण्याचे अं, संकेत दिसत आहे, तसं चित्र दिसत आहे. अ- अनेक चेहरे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
हा बरोबर आहे सर, बहुरंगी म्हणताय तुम्ही, पण मला वाटत नाही बहुरंगी होईल असे, कारण की मी भविष्य प्रत्येक राजकारणात बऱ्याच ठिकाणी फिरतोय, बोलतोय, करतोय.
हा हा बर
मी दर्शन मोहिते पाटलाच्या माध्यमातून बार शरदचंद्रजी पवार गटाचं काम करतोय. मान मानतो
बर बर मोठ्याने सांगा.
आता सध्या बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या गटातून बाबा एक पाच जण इच्छुक आहेत. उदाहरणार्थ पेपरच्या माध्यमातून सांगतोय तुम्हाला, शिवाजीराजे कांबळे असतील, संजय बाबा कोकाटे असतील, संजय पाटील घाटणेकर असतील, निलेशताई साठे असतील, नितीन बापू कापसे असतील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील असतील.
होय होय हम्म. होय होय हम्म.
हे शरदचंद्रजी पवार गटातून इच्छुक आहेत. पण आता कसं आम्ही तर ठरवलेलं आहे बाबा, शरदचंद्रजी पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम हे पाचही उमेदवार करतील अशी मला शाश्वत आहे.
बर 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 बर. काय अं, तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल? माढा विधानसभेसाठी जे चेहरे इच्छुक आहेत त्यापैकी कुठल्या चेहऱ्याला तुमची पसंती असेल, काय सांगाल?
बबनदादा जे रे जे आम- निवड करतील त्यांच्या पाठीमागं आम्ही रणजितभाईंच्या पाठीमागं आम्ही रणजितभाई तालुक्याचे ब- भावी आमदार म्हणून रणजितभाई होतील ही आम्हाला अपेक्षा.
हा हा बर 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 म्हणजे बर बर काय सांगाल, काय कारण म्हणजे विकासाचं व्हिजन काय किंवा
विकासाचं विजन दादांनी माढा तालुक्यासाठी आणि मानेगावसाठी ते कारखान्याची उभारणी केली, त्यामुळे बाजारपेठ मुख्य बाजारपेठेला चालना मिळाली.
हा हा.
बरं, रोजगार निर्मिती, अनेक लोक कारखान्यात कामाला लागलेत ना, आणि दादांचं माढा तालुक्यात आणि मानेगावात बी भरपूर मजबूत काम.
हा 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 बर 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 त्यामुळं तुम्ही रणजित भाईंसोबत असणार आहे.
हो, शंभर टक्के.
बर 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 काय सांगाल, अं, तुमची पसंती माढ्याचा भावी आमदार कोण म्हणून कोणाला असेल?
माढ्याचा भावी आमदार हा पवारसाहेबांच्या गटातूनच असणार आहे, पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीतून.
या ठिकाणी अजून बरेच अं, गावातील अं, शेतकरी आहेत, आणि या ठिकाणी छान पारावर गप्पा रंगलेल्या आहेत. खरं तर अँड्रॉइड मोबाईल आल्यापासून असे तरुण बसत नाहीत. गावागावात आम्ही बघतो सगळे तरुण मोबाईलमध्येच गुंतलेले आहेत, पण मानेगावमधले हे तरुण छानपैकी गप्पा मारत आहेत. आणि याच्यापेक्षा सकारात्मक चित्र की हे सगळ्या पक्षाचे तरुण आहेत, म्हणजे एका पार्टीचे एका गटाचे नसून सगळ्या पक्षाचे तरुण आहेत आणि अगदी मांडीला मांडी लावून छानपैकी गप्पा मारत बसलेले आहेत. माढ्याचा भावी आमदार कोण का असेना, पण हे चित्र मला अत्यंत आशावादी वाटत आहे. असो, काय सांगाल, माढा विधानसभेसाठी ज्या जोरदार हालचाली सुरू आहेत यामधून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल की जो माढ्याचा भावी आमदार असावा, काय सांगाल?
पवार साहेब देतील ते.
मोठ्यानं सांगा की.
आता पवार साहेब देतील ते.
बर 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 आता पवार पवार साहेब जे देतील.
कोण का कोण का असेल.
बर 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 म्हणजे पवार साहेबांचा जो उमेदवार असेल तो माढ्याचा भावी आमदार म्हणून तुमची पसंती असेल. बर बर बर. विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या चेहऱ्यामधून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
हं. आमचं एकच म्हणणं आहे, तालुका शेतकरी व- कर कमी करणं ह्या सगळ्या गोष्टीचा जाहीरनामा जी कोण काढील आणि ते आश्वासन पूर्ण करण्याची त्यांची क्षमता आहे त्यांना आम्ही आमदार करणार.
हा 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 हम्म हम्म हम्म. म्हणजे तुम्ही अजून ठरवलंच नाही आमदार कोण?
अजिबात नाही ठरवलं.
बर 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 बर.
जाहीरनामा निघाल्याशिवाय आम्हाला काय ठरवता येत.
म्हणजे जाहीरनामा निघाल्यानंतर जाहीरनामा वाचूनच तुम्ही मत कोणाला द्यायचं ते ठरवणार.
वाचत होतो, वाचणं मग मग मग.
बर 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 बर. अतिशय काकांची बोलकी प्रतिक्रिया आहे. धन्यवाद. तुम्ही ऐकले असेल माढा विधानसभेसाठी हालचाली सुरू आहेत, माढ्याचा भावी आमदार कोण, त्या संदर्भानं बरीच चर्चा ऐकायला मिळत असेल की मानेगावमध्ये बी?
हो होय.
बर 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 बर.
हां,
मग काय आता तुमची पसंती कुणाला असेल?
आमची रणजित भैया शिंदे.
बर बर बर. का बरं, काय कारण?
हा, त्यांची काय काम आहे ती,
बर बर. काय का माहिती?
म्हणजे कारखाने काढले ते, पुन्हा बाकीचे शेतकऱ्याची कामं होती ती, गावातली कामं होती ती, ग्रामपंचायत बांधकाम चालू आहे, म्हणजे आणि गावातली कामं चालू आहे ती, त्यांनी कामं केलेली आहे ती.
हा हा हा. बर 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 बर. काय मानेगावमध्ये काय काय विकासाची कामं झाली काय?
आता ग्रामपंचायत चालू आहे, रोडची कामं चालू आहे ती, झाले ती काय.
बर बर बर
हम्म, बाकी पुन्हा पाणी पुरवठ्याचं एक विहीर झाली, त्याचं प- आता पाईपलाईन चालू होईल, असं काय कामं झालेले आहे ते.
बर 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 बर
त्याच्यामुळं आमची पसंती दादालाच म्हणायचं, रणजित भाई असू द्या अगर कोणी का असेल, दादाने टाकलेला मग
बर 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 बर. बाह्य असो नाही तर दादा असो.
कोणी. हां, चालते.
बर बर. म्हणजे तुम्ही शिंदे परिवारासोबत आहे, म्हणजे चिन्ह कुठलं बी असू द्या, पक्ष कुठला बी असू द्या, तुम्ही म्हणजे बबनदादा सांगतील त्यांच्यासोबत.
हां हां, शिंदे. नाही, शिंदे काय. हां, दादा. हां, त्यांच्या.
बर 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 बर.
हम्म.
अजून काय सांगाल म्हणजे मानेगावसाठी अजून काय?
काय मानेगावसाठी काय निधी बिधी दिलेला आहे, व्यवस्थित आहे सारं.
हम्म हम्म हम्म.
गावचं त्यांच्या कारकिर्दीमध्ये विकास झालेला आहे.
बर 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 बर.
हम्म. बाकीचं काय त्यांच्या ज्या हिशोबानं कोणी सांगणार आहे त्या हिशोबानं पण आमचं शिंदे घराण्याला.
बर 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 बर.
हं.
धन्यवाद काका ऑनलाईन माढाशी बोलल्याबद्दल.
हा हा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.
राम राम.
तुम्हाला माहित असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या हालचाली सुरू आहेत. त्या अनुषंगानं माढा माढ्यामध्ये सुद्धा आपल्या खूप हालचाली सुरू आहेत. अनेक चेहरे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर या चेहऱ्यातून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
आता आमचं म्हणणं आहे, बबनदादाला जसं आम्ही अपक्ष म्हणून छत्री चिन्हावर निवडून दिलं, त्याचप्रमाणे जरी रणजित भाई आता कुठल्या जरी चिन्हावर असले, कुठला मार्फत जरी असले तर आम्ही रणजित भाईला निवडून देऊ,
हा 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 हम्म. बर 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 बर. म्हणजे भयानी छत्री दाखवा बरं, छत्री छत्री जरी हातात घेतली बर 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 बर.
तरी निवडून देणार आम्ही त्यांना.
काय सांगाल का म्हणजे काय सांगाल म्हणजे कारण काय?
कारण काय त्यांनी केला जे आमच्या जे आता उदरनिर्वाहाचा आजपर्यंतचा काळ सुखाचा चाललाय, त्यांच्या पाणी सोडल्यामुळं, त्यांच्या इतर कामामुळं, दूध संघ असेल काय असेल अनेक कारणामुळं आमचं जीवन सुखी चाललंय त्यांच्यामुळं.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही त्यांना म आशेपर्यंत त्यांना कधी सोडणार नाही.
बर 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 बर. काय तुमच्या मानेगावसाठी विकासाच्या काय योजना आल्या, काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही मानेगावसाठी काय आता ते उपसा जलसिंचनचा चा- चालू आहे प्रोसिजर, रस्ते झाले, पाणी नदी झाल्यामुळं पाईपलाईनला मानेगावपर्यंत आले, त्याच्यामुळं आम्हाला समाधान वाटतं त्याच्याविषयी.
बर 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 बर. ठीक. नमस्कार मंडळी, आपण आता आहोत माढा तालुक्यातील माढा तालुक्याच्या पूर्व भागातील सर्वात मोठं गाव असणाऱ्या मानेगावमध्ये. मानेगावमधील काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. आपण युट्यूबवर बघत असाल, पेपरमध्ये, चावडीवरच्या गप्पामधून ऐकत असाल की माढ्याचा भावी आमदार कोण या संदर्भानं बरीच चर्चा रंगू लागलेली आहे. तर यामध्ये माढा विधानसभा लढवण्यासाठी जे चेहरे इच्छुक आहेत त्यामधून तुमची चेहरे तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
माझी पसंती रणजितभैया शिंदे यांना असेल.
बर बर. काय कारण, काय व्हिजन काय?
विजन म्हणजे त्यांच्या एवढा जनसंपर्क या माढा तालुक्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही नाही. जे आता रेसमध्ये इतर नावे आहेत त्यांच्या सर्वांपैकी रणजितभैया शिंदे यांचा संपर्क खूप मोठा आहे आणि त्यांनी कामं देखील खूप केलेले आहेत, त्यामुळे त्यांना माझी प्रथम पसंती राहील.
हम्म. बर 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 बर. थेट तुमच्या मानेगावसाठी त्यांच्या माध्यमातून असेल, बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून असेल, काय विकास कामं झाली, काय विकासाच्या योजना मार्गी लागल्या, काय सांगाल?
मानेगावासाठी अंतर्गत रस्ते असतील, अ, सभामंडप असतील, शाळेचं काम असेल, अशी बरीच कामं त्यांनी केलेली आहेत.
हम्म. बर बर.
आणि आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या वि- दृष्टीने विचार केला तर त्यांनी जिल्हा स- दूध संघाचे अध्यक्ष झाल्यापासून अ, प्रत्येकाचं बघा तुम्ही रेट वाढलेत, दहा बारा दिवसाला पेमेंट होते. त्याच्या आधी जिल्हा दूध संघ हा डबघायला आला होता. रणजितभैया शिंदे चेअरमन झाल्यापासून तो देखील नावारूपाला आलेला आहे. ऊसाचा प्रश्न असेल, अ, दादाभायांच्या माध्यमातून इत- कारखाने आपल्या तालुक्यात वाढले आणि शेतकऱ्यांचा हा देखील प्रश्न मिटलेला आहे.
नमस्कार. माढा विधानसभेसाठी माढ्याचा भावी आमदार कोण म्हणून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
आमची पसंती म्हणायचं तर आम्ही ज्यावेळेस अ, सावंत सर राजकारणात आले किंवा ज्यावेळेस अ, हे चालू झालं त्यावेळेसपासून आम्ही सरांबरोबरच आहे.
हम्म, हम्म.
मी गाव खैराव, तालुका माढा, राहणार खैराव इथं संस्थेत हा सरांचा कार्यकर्ता आहे, जुना कार्यकर्ता. ज्यावेळेस सर राजकारणात आले त्यावेळेसपासून मी सरांचा कार्यकर्ता आहे. आणि सर जे म्हणतील तिकडे आमची पूर्व दिशा असते. म्हणजे सर जे म्हणतील बाबा हे धोरण राबवायचं ते राबवायचं किंवा कुठल्याही क्षेत्रात जर म्हणायचं आम्ही कायम सरांबरोबर असतो. कारण सर जे म्हणतील ते धोरण, सर जे म्हणतील ते धोरण असं आमचं हे का काम आहे. कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक किंवा हे आहे, त्याच्यामुळं सरा तिकडं जातील तेच आमचं हे असेल. सरांच्या घरातील जर सर स्वतः उमेदवार असतील तर सरांबरोबर आम्ही, किंवा सरांच्या घरातलं पृथ्वीराज भैया, ऋतुराज भैया किंवा कोणी असेल, सर जर म्हणतील ह्या दगडावर मत टाका तरी आमची तयारी आहे. का तर आम्ही आतापर्यंत सरांबरोबर होतो आणि इथून पुढेही सरांबरोबर राहणार आहे. कारण आमच्या माढा तालुक्यात एकही कारखाना नसताना सरांचा आम्हाला ऊस लावावा का नको एवढी आमची आपदा होती, काय करायचं. पण सरांनी ज्यावेळेस हे केलं त्यावेळेसपासून आमच्या ऊसाचा ही सगळा प्रश्न सुटलेला आहे आणि पूर्ण ह्याच्यावर ताकदीनं आम्ही सरांबरोबर उभा राहणार आहे. इथून पुढे बी मागं बी आणि आतापर्यंत बी त्यांच्याबरोबर आम्ही उभा राहिलेलोच आहे सरांबरोबर पाठीमागं बी, आणि इथून पुढे बी सरांबरोबर आम्ही उभं राहणार.
म्हणजे हे होते भाऊसाहेब नागणे, जे म्हणत होते सावंत सर ठरवतील ते धोरण आणि सावंत सर बांधतील तेच हा
तोरण राहणार, काय कडपर्यंत राहणार. हा.
बर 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 ठीक आहे. ऑनलाईन माढासाठी कॅमेरामन प्रतीक सोबत बाबासाहेब लोंढे, मानेगाव, खैराव, माढा. धन्यवाद.